नमस्कार, Deeps kitchen marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आज मी तुम्हाला कुठली रेसिपी दाखवणार आहे ते आपण पाहूयात.
आज मी तुम्हाला बिस्किटासारखी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी इथे ह्या वाटीनी साडेचार वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैदा असा भरून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला मैदा अजिबात दाबून घ्यायचा नाहीये, चमच्याने असा अलगद ठेवून घ्यायचा आहे. असे साडेचार वाटी ह्या वाटीने मी मैदा घेतला आहे. वजनी सांगायचं झालं तर अर्धा किलो मैदा आहे आणि ह्याच वाटीने पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. वजनी सांगायची झाली तर एकशे तीस ग्रॅम साखर आहे आणि ह्याच वाटीने पाऊण वाटी तूप घेतले. वजनी सांगायचं झालं तर शंभर ग्रॅम इतकं तूप आहे आणि ह्याच वाटीने पाऊण वाटी मी पाणी घेतलेलं आहे. मी वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला लिहून देणार आहे. मी इथे एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे छान हलका होतो तो. मैदा चाळून घेतल्यामुळे मैद्यामध्ये जर काही आळी जाळी काय असेल तर तीही निघून जाते. आता हा मैदा मी बाजूला ठेवते. मी इथे एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये साखर घेते, त्यातच पाणी आणि तूप घालायचे. तूप, पाणी आणि साखर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवूया आणि साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. एकसारखं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता ह्या मैद्यामध्ये आपण जे तूप, साखर आणि पाणी याचं मिश्रण तयार करून घेतलेले ते घालायचे. आधी मी थोडं घालतीये, मिक्स करून घेते. सुरुवातीला थोडं गरम असतं, चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आता राहिलेलं सगळं मिश्रण मी मैद्यामध्ये घालून घेते. हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण चपातीला जसं पीठ असं चांगलं दाबून दाबून मळतो त्या पद्धतीने नाही मळायचं, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचे. पीठ आपल्याला फक्त एकत्र करून घ्यायचे, जास्त जोर द्यायचा नाही.
हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला जास्त पातळ करायचं नाहीये. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ एकत्र करून घ्यायचे. आता मी साधारण पंधरा ते वीस मिनटं पीठ असंच झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण शंकरपाळी करून घेऊ. साधारण वीस मिनटं झालेली आहे. आता हे पीठ आपण पुन्हा एकसारखं करून घेऊयात. पुन्हा हाताने सगळं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचे. आता ह्याचे आपल्याला असे उंडे तयार करून घ्यायचे. असे पाच उंडे मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथे एक उंडा घेतलाय. आता ह्याची आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. मी अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या पोळीवरती अर्धा चमचा तूप लावून घ्यायचे. जास्त नाही, अगदी अर्धा चमचा तूप लावलेले. तूप सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आणि ह्याची अशी घडी घालून घ्यायची आहे. पुन्हा इथे तुपाचा हात लावायचा आहे. पुन्हा अशी घडी घालून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला लाटून घ्यायचे.
करू का बंद?
आता आपल्याला थोडं जाडसरच लाटून घ्यायचं आहे, पातळ नाही लाटायचं. मी असं थोडं जाडसर लाटून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे कट करून घेऊयात. तुम्ही सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. साईडचा भाग असा मी काढून घेते आणि आपल्याला चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची आहे.
आपली शंकरपाळी लाटून झालेली आहे आणि अशी जाड लाटून घेतलेली मी. ह्याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पिठाची मी शंकरपाळी तयार करून घेते. मी सगळ्या शंकरपाळ्या लाटून कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम मी मिडियमवर ठेवली आहे. आपल्याला शंकरपाळी तेलामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवूनच आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जर आपण गॅसची फ्लेम हायवर ठेवली तर शंकरपाळी पटकन लाल होते आणि कच्ची राहते. आता मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवलेली आहे आणि असं झाऱ्याने आपण एकसारखं खालीवर करून घ्यायची आहे शंकरपाळी, नाहीतर खालच्या शंकरपाळ्या लाल होतात. मी ह्या आधीसुद्धा खूप साऱ्या दिवाळीच्या फराळांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. अजून एक दोन मिनटं मी तळून घेते, म्हणजे कलर थोडा चेंज होईल. शंकरपाळी व्यवस्थित तळून झालेली आहे. आता मी ती काढून घेते. टिश्यू पेपरवर काढून घ्यायची म्हणजे जास्तीचं तेल निघून जातं. आता मी राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या त्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तयार झाली बिस्किटासारखी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी. खूप छान झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाहीये. हे पहा, अगदी हाताने सुद्धा छान अशी तोडता येते. तर हे प्रमाण वापरून तुम्ही शंकरपाळी ह्या दिवाळीला नक्की करून पहा, खूप खूप छान होते. आणि तुमची शंकरपाळी जर अशी छान झाली तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फोटोसुद्धा पाठवू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.